ज्याला स्त्री आई म्हणून कैली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कैली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कैली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कैली तो सीतेचा राम झाला. नमस्कार बालमित्रांनो, आपलं मनापासून स्वागत आहे Varsha Dnyandeep चॅनलवर. आज आपण एका अशा विषयावर एकत्र आलो आहोत जो केवळ भाषणापुरता मर्यादित नाही, तर जो विचार बदलतो, समाज घडवतो आणि इतिहास घडवतो. आजचा दिवस आहे महिला मुक्ती दिन, 3 जानेवारी. तर चला मित्रांनो, या प्रेरणादायी प्रवासाला सुरुवात करूया आणि स्त्री शक्तीला सलाम करत आजचं विशेष भाषण ऐकूया. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे हे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे आमचे लाडके गुरुजन आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो व मैत्रिणींनो, आपणा सर्वांना माझा नम्र नमस्कार. ज्याला स्त्री आई म्हणून कैली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कैली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कैली तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कैली तो सीतेचा राम झाला. आज आपण सर्वजण येथे एका अत्यंत महत्त्वाच्या, विचार करायला लावणाऱ्या आणि परिवर्तनाची जाणीव करून देणाऱ्या दिवस साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. तो म्हणजेच महिला मुक्ती दिन. हा दिवस फक्त साजरा करण्यासाठी नाही, तर स्वतःला आणि समाजाला एक प्रश्न विचारण्यासाठी आहे की आपण खरोखरच समानतेच्या दिशेने चाललो आहोत का? महिला मुक्ती दिन म्हणजे महिलांच्या संघर्षाची, त्यांच्या त्यागाची, त्यांच्या जिद्दीची आणि त्यांच्या असामान्य शक्तीची ओळख करून देणारा दिवस. स्त्री ही केवळ घर सांभाळणारी नाही, तर घर घडवणारी आहे, पिढ्या घडवणारी आहे आणि समाजाला दिशा देणारी शक्ती आहे, हे या दिवसातून आपल्याला समजते. पूर्वीच्या काळात स्त्रीचे जीवन खूप कठीण होते. तिला शिक्षण नाकारले जायचे, तिच्या मताला किंमत नव्हती, तिच्या इच्छा विचारात घेतल्या जात नव्हत्या. मुलगी जन्माला आली की आनंदाऐवजी ओझे समजले जायचे. स्त्रीला दुर्बल ठरवले गेले. पण प्रत्यक्षात स्त्री ही सहनशीलतेची, कर्तृत्वाची आणि अपार शक्तीची मूर्ती आहे हे समाज विसरून गेला होता. अशा काळोखात काही तेजस्वी विचारांच्या स्त्रियांनी अंधाराला आव्हान दिले. सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी शिक्षणाचा दिवा पेटवला. समाजाने त्यांना अपमानित केले, दगडफेक केली, शेण फेकले, पण त्यांच्या हातातील पुस्तक कधी खाली पडले नाही. त्यांनी दाखवून दिले की शिक्षण हेच स्त्रीचे खरे शस्त्र आहे. फातिमा शेख यांनी सावित्रीबाईंना साथ दिली आणि समाज बदलण्याचा लढा अधिक मजबूत केला. महिला मुक्ती म्हणजे केवळ शिक्षण मिळवणे नाही, तर आत्मसन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. स्वतःचे निर्णय स्वतः घेण्याचे स्वातंत्र्य आहे. आजची स्त्री डॉक्टर आहे, शिक्षक आहे, इंजिनियर आहे, वैज्ञानिक आहे, खेळाडू आहे, शेतकरी आहे, उद्योजिका आहे आणि देशाच्या सीमेवर उभे राहून भारताचे संरक्षण करणारी सैनिक सुद्धा आहे.
कल्पना चावला यांचे अंतराळातील स्वप्न, मेरी कोम यांची जिद्द, PV सिंधूंचे कर्तृत्व, राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचलेल्या महिलांची प्रेरणा हे सगळे दाखवते की स्त्रीला संधी मिळाली तर ती अशक्यालाही शक्य करून दाखवते. तरी आजही अनेक ठिकाणी महिलांना शिक्षणापासून वंचित राहावे लागते, अन्याय सहन करावा लागतो आणि भेदभावाचा सामना करावा लागतो. म्हणूनच महिला मुक्ती दिन आपल्याला आठवण करून देतो की लढा अजून संपलेला नाही. बदल झाला आहे, पण पूर्ण नाही. स्त्री पुरुष समानता फक्त बोलण्यापुरती न राहता ती कृतीत उतरवणे आवश्यक आहे. घरात मुलगा आणि मुलगी यांच्यात फरक न करता दोघांनाही समान प्रेम, समान संधी आणि समान विश्वास दिला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हीच उद्याचा भारत आहात. आज तुम्ही शाळेत शिकत आहात, पण उद्या समाज घडवणार आहात. तुम्ही जर आजपासूनच स्त्रियांचा सन्मान करायला शिकलात तर उद्याचा समाज नक्कीच अधिक सुंदर होईल. आईचा आदर करणे, बहिणीच्या स्वप्नांना साथ देणे, मैत्रिणीच्या मताला महत्त्व देणे आणि शिक्षिकेच्या मार्गदर्शनाचा सन्मान करणे हेच खरे महिला मुक्तीचे पाऊल आहे. महिला मुक्ती म्हणजे पुरुषांविरुद्ध लढा नाही, तर पुरुष आणि स्त्री दोघांनी मिळून समानतेसाठी चाललेला प्रवास आहे. कारण जेव्हा स्त्री पुढे जाते तेव्हा पुरुष मागे राहत नाही, तर संपूर्ण समाज पुढे जातो. स्त्री सक्षम झाली की कुटुंब मजबूत होते, कुटुंब मजबूत झाले की समाज सशक्त होतो आणि समाज सशक्त झाला की देश प्रगत होतो. आज या महिला मुक्ती दिनी आपण सर्वजण एक दृढ संकल्प करूया की आपण कधीही स्त्रीवर अन्याय होऊ देणार नाही, तिच्या आवाजाला दाबवले जाणार नाही, तिच्या स्वप्नांना छोटे ठरवणार नाही. आपण समानतेचा संदेश पसरवू, सन्मानाची शिकवण देऊ आणि न्यायाचा मार्ग स्वीकारू. स्त्री ही केवळ सहन करणारी नाही, तर ती परिवर्तन घडवणारी आहे. स्त्री ही केवळ घर चालवत नाही, ती संपूर्ण जग घडवते. हे सत्य आपण सर्वांनी कायम लक्षात ठेवले पाहिजे. याच प्रेरणादायी शब्दांत माझे भाषण संपवते. आपण सर्वजण मिळून एक सशक्त, समतावादी आणि उज्ज्वल भारत घडवूया. धन्यवाद. जय हिंद. जाता जाता एक सुंदर चारोळी. नाही उपकार हवा, नाही दया हवी, फक्त समान संधी आणि सन्मानाची वाट हवी. स्त्री पुढे जाईल, समाज उजळेल, नवी दिशा. हीच महिला मुक्ती दिनाची खरी शिकवण, आजची दिशा. बालमित्रांनो, आजच्या या महिला मुक्ती दिनाच्या विशेष भाषणातून आपल्याला एकच संदेश मिळतो की स्त्रीचा सन्मान म्हणजेच समाजाचा सन्मान. समानता, स्वातंत्र्य आणि न्याय हे फक्त शब्द न राहता आपल्या वागण्यात उतरले तरच खऱ्या अर्थाने महिला मुक्ती साध्य होईल. आज ऐकलेले विचार फक्त ऐकून विसरू नका, तर ते आपल्या दैनंदिन आयुष्यात अंमलात आणा. आई, बहीण, मैत्रीण, शिक्षिका, प्रत्येक स्त्रीचा आदर करा, तिच्या स्वप्नांना साथ द्या आणि एक सशक्त, समतावादी समाज घडवण्यात आपलाही वाटा उचला.
अशाच प्रेरणादायी भाषणांसाठी आणि समाज घडवणाऱ्या विचारांसाठी Varsha Dnyandeep चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह, नव्या विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद आणि जय हिंद.